मावळ तालुक्यात काल एक संतापजनक आणि मनात चीड आणणारी घटना घडली होती का 5 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या घटनेच्या निषेधार्थ आज संपूर्ण मावळ तालुक्यातील उर्से ग्रामस्थांनी कडकडीत बंद पाळलेला आहे. संपूर्ण गाव आणि गावातली दुकानं जी आहेत ती पूर्णपणे बंद केली. आपण जर पाहिलं तर सध्या मी उर्से गावातील या मुख्य चौकात आहे आणि या चौकातील जे संपूर्ण दुकान आहेत ती पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. खरं तर या घटनेचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. नराधमाला जे आहे ते फाशीची शिक्षा द्या अशी मागणी होत आहे. याच कारणाने ग्रामस्थांनी एक निर्णय घेतला की गावातील जी शाळा असेल, तसेच अत्यावश्यक सेवा असेल आणि गावातली सर्व दुकाने असतील ते बंद करण्याचा निर्णय घेतला. ग्रामस्थांना या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं आपण विचारू. बाबा, काल जी घटना घडली ती किती मनात चीड आणते?
मनात चीड आली नाही, या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावा ही आमची अपेक्षा आहे. आणि आत्ताच्या आत्ता द्यावा नराधमाला फाशी, ठेवाच नाही जिंदगीत त्याला, कोर्टात पण ठेवावं नका आणि त्याला फाशी डायरेक्ट देऊन टाकावा अशी आमची इच्छा आहे.
आपण जर पाहिलं तर हे ग्रामस्थ आहेत, त्यांच्या मनात या घटनेबद्दल चीड आहे. आज संपूर्ण गाव बंद ठेवलंय, काय मनात काय चीड किती येते?
आम्ही ह्या 5 वर्षामुळे असा अत्याचार केल्यामुळे आम्ही आज सर्व गाव बंद केलेलं आहे.
आता गावात काय काय अत्यावश्यक सेवाही बंद आहे, काय काय बंद ठेवलंय?
सगळे दुकानं बिकानं सगळे टप्पे पेपर सर्व बंद ठेवलेलं आहे या गोष्टीमुळे.
अत्यावश्यक सेवा देखील बंद आहे. बाबा, तुम्ही काय सांगाल? खरं तर गावात ही पहिल्यांदाच अशी दुर्दैवी घटना घडली असेल.
पहिलीच वेळ झाली अशी, असं कधी आमच्या गावात झालं नाही. ह्या वेळेस असं झालं, पण त्या माणसांनी त्या 6 वर्षाच्या 5 वर्षाच्या मुलीवर बहुत अन्याय केला, त्याच्यामुळे त्याला फाशीची शिक्षा व्हावा हे आमची मागणी आहे.
अशी मागणी आहे.
एकूणच आपण जर पाहिलं तर गावकऱ्यांच्या मनात देखील संतापाची लाट निर्माण झालेली आहे. याच कारणासाठी संपूर्ण गाव बंद ठेवण्याचा या ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठीच आज संपूर्ण मावळ तालुक्यातील उर्से गाव जे आहे या गावात कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्रान सर, news18 lokmatसाठी अनिश शेख, मावळ.